नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मित्रांनो धर्मादाय आयुक्ताची जाहिरात आलेली आहे आणि आपण शॉर्टमध्येही ती पाहिलेली आहे. तर पहा, येथे गट ब व गट क साठी ही मध्ये पदे मित्रांनो सरळ सेवेने भरली जाणार आहेत. तर त्यासाठीही मित्रांनो अतिशय चांगल्या जागा आहेत. 179 जागांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर पहा, इथे 179 पदांसाठी जागांसाठी मित्रांनो ही जाहिरात आहे. गट ब व गट क ची ही जाहिरात आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो या परीक्षेसाठी जे विद्यार्थ्यांना महत्त्वाचं आहे शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर ती मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. आणि दुसरं म्हणजे अभ्यासक्रम कोणता असेल या परीक्षेसाठी ते आपण सांगणार आहोत. महत्त्वाच्या आपण शॉर्टमध्येही मित्रांनो यासाठी परीक्षा शुल्क वगैरे पाहिलेलं आहे, तर शॉर्टमध्ये ते आपण पाहणार आहोत. तर पहा, अर्ज करण्याचा जो कालावधी आहे 11/9/2025 पासून मित्रांनो, म्हणजे आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि 3/10/2025 ही मित्रांनो लास्ट डेट असेल. तर परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा जो दिनांक आहे तो 7 दिवस अगोदर उपलब्ध असेल संकेतस्थळावर परीक्षेच्या. तर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक ऑक्टोबर नोव्हेंबर 2025मध्ये असेल. तर तांत्रिक समस्या जर तुम्हाला कोणची जर उद्भवली फॉर्म भरताना तर मित्रांनो हा तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. तर तुम्हाला फीस जी आहे खुल्या प्रवर्गासाठी 1000 आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये फीस असेल. तर पहा, येथे भरावायची जी पदे आहेत येथे प्रवर्गानुसार जागा दिलेल्या आहेत. तर विधी सहाय्यकसाठी मित्रांनो एकूण 3 जागा आहेत आणि यासाठी अनुसूचित जातीसाठी 1, विमुक्त जाती अ साठी 1 आणि एकूण आरक्षित पदे मित्रांनो 2 आणि अराखीवसाठी 1 जागा आहे. अशा एकूण 3 जागा आहेत विधी सहाय्यक या पदासाठी. तर याची वेतन श्रेणी 41,800 ते 1,32,300 असेल. तर अर्हता पहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा फॉर्म भरण्यासाठी सांविधिक विद्यापीठाची विधीमधील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असल्याचे शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही अर्हता लागेल. तर खाजगी किंवा शासकीय कार्यालयामधील धर्मादाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा 3 वर्षाचा अनुभव असणारा उमेदवार ही मित्रांनो या पदासाठी शैक्षणिक अर्हता आहे. तर नंतरचं पद आहे लघुलेखक उच्च श्रेणी. तर याचे एकूण 2 जागा आहेत. तर मित्रांनो यामध्ये इतर मागासवर्गासाठी 1 जागा, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी 1 जागा, अशा एकूण 2 जागा आहेत. तर मित्रांनो पहा, यासाठी शैक्षणिक अर्हता पहा, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि लघुलेखनाचा वेग किमान 120 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट, अर्हतेचा शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे. हे मित्रांनो अर्हता येथे दिलेली आहे. तर नंतरचं पद आहे लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, एकूण 22 जागा आहेत, अतिशय चांगल्या जागा आहेत मित्रांनो. आणि नंतरचं एक पद आहे मित्रांनो, त्याच्याही चांगल्या जागा आहेत. तर गट बचं हे पद आहे. तर याची मित्रांनो पेमेंट पहा 41,800 ते 1,32,300 असेल.
तर यामध्ये प्रवर्गानुसार जागा अनुसूचित जातीसाठी 4, अनुसूचित जमातीसाठी 4, भटक्या जमाती बसाठी 1, भटक्या जमाती क साठी 2, भटक्या जमाती डसाठी 2, इतर मागासवर्गासाठी 3, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी 3, आर्थिक दुर्बल घटकासाठी 3, एकूण आरक्षित पदे 22 अशी एकूण 22 जागा आहेत. तर यासाठी शैक्षणिक अर्हता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि लघुलेखनाचा वेग किमान 100 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट, अर्हतेचा शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे, हे शैक्षणिक अर्हता आहे. तर मित्रांनो, सर्वात जास्त ज्या जागा आहेत त्या निरीक्षक पदासाठी आहेत, 121 जागा आहेत. तर अनुसूचित जातीसाठी 13, अनुसूचित जमातीसाठी 7, विमुक्त जाती अ साठी 4, भटक्या जमाती बसाठी मित्रांनो 3, भटक्या जमाती क साठी 5, भटक्या जमाती ड साठी 2, इतर मागास वर्गासाठी 18, विशेष मागास प्रवर्गासाठी 2, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गासाठी मित्रांनो 15, आर्थिक दुर्बल घटकासाठी 15 जागा, एकूण आरक्षित पदे 84 आहेत, अराखीव पदे 37 आणि अशा एकूण 121 जागा आहेत. अतिशय चांगल्या जागा आहेत. यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता उमेदवारांनी पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी, म्हणजे मित्रांनो कोणतेही मित्रांनो ग्रॅज्युएशन लागेल यासाठी आणि अतिशय चांगल्या जागा आहेत. नंतरचं पद आहे वरिष्ठ लिपिक, याचे एकूण 31 जागा आहेत. तर यामध्ये अनुसूचित जातीसाठी मित्रांनो 4, अनुसूचित जमातीसाठी 2, विमुक्त जाती अ साठी 1 अशा मित्रांनो प्रवर्गानुसार जागा दिलेल्या आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. 31 जागा आहेत अशा. तर अर्हता यासाठी पहा, उमेदवारांनी पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी. तर उमेदवारांनी इंग्रजी टंकलेखनात 40 शब्द प्रति मिनिट किंवा यथास्थिती मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट पेक्षा कमी नसेल इतक्या गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे. हे मित्रांनो यासाठी शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर निरीक्षक पद आपण पाहिलेलं आहे मित्रांनो, वरिष्ठ लिपिक. तर वयोमर्यादा पहा, गट ब साठी जी वयोमर्यादा मित्रांनो लागेल, गट ब साठी पहा वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक 3 ऑक्टोबर 2025 आहे. तर मित्रांनो पहा, इथे विधी सहाय्यक, लघुलेखक व उच्च श्रेणी, लघुलेखक व कनिष्ठ श्रेणी या पदासाठी तर किमान वय जे आहे अमागास, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक 18 आहे सर्वांसाठी. तर कमाल जे वय आहे मित्रांनो अमागासाठी 38, मागासवर्गीयासाठी 43, तर प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी दोन्हीसाठी मित्रांनो 43 आहे. तर दिव्यांग उमेदवारासाठी वयाच्या 45 वर्षापर्यंत दिलेला आहे. तर गट क साठी वयोमर्यादा पहा, गणन करण्याचा वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक जो आहे 3 ऑक्टोबर 2025 असेल. आणि किमान अमागास मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकासाठी 18 वर्ष आहे सर्वांसाठी किमान वय. आणि कमाल वय जे आहे अमागाससाठी 38, मागासवर्गीयासाठी 43. तर मित्रांनो अमागाससाठी आणि मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकासाठी प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी मित्रांनो दोन्हीसाठी 43 वर्ष असेल. तर माजी सैनिकसाठी सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष. तर दिव्यांग उमेदवार, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी वयाच्या 45 वर्षापर्यंत ही मित्रांनो वयोमर्यादा आहे. निवड पद्धत तुम्ही पाहून घेऊ शकता. तर ऑनलाईन फॉर्म भरायची डेट ही आपण पाहिलेली आहे, परीक्षा शुल्कही आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो परीक्षेच्या वेळेत किंवा एकूण निवड प्रक्रिये दरम्यान जर उमेदवारांनी अनुसूचित प्रकार केला त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. परीक्षा केंद्राविषयी नियमावली, परीक्षेला उशिरा येण्याबाबत कागदपत्रे पहा, येथे ही कागदपत्रे लागतील. हे कागदपत्रे तुम्हाला मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी लागणार आहेत. तर लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या सर्व पदांकरिताच्या परीक्षेचा अभ्यासक्रम. तर यासाठी मित्रांनो मराठी, इंग्रजी, मराठीमध्ये पहा मराठीचं काय लागणार आहे. तर मराठीसाठी मित्रांनो सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग तसेच उतार्यावरील प्रश्नाची उत्तरे हे मित्रांनो येथे परीक्षेचे जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्याच्यामध्ये मराठीमध्ये हे येथील घटक उपघटक. तर इंग्रजीमध्ये common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases, their meaning and मित्रांनो कॉम्प्रेजन अशी ही इंग्रजीची अभ्यासक्रम असेल. बुद्धिमापन चाचणीमध्ये उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न असतील. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला इतिहास, इतिहासामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, सामाजिक व आर्थिक जागृती, महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य, समाजसुधारकांचे कार्य, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे, शिक्षणाचा परिणाम, स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, राष्ट्रीय चळवळी हे मित्रांनो इतिहासामध्ये विचारलं जाईल. तर भूगोलामध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्राचे जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे हे मित्रांनो असेल. तर राज्यशास्त्रामध्ये भारतीय संघ, राज्यव्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, विधिमंडळ इत्यादी घटना. तर मित्रांनो घटना कशी तयार झाली आणि घटनेच्या प्रस्तावनेमागची भूमिका व तत्त्वे, घटनेची महत्त्वाची कलमे, ठळक वैशिष्ट्य, केंद्र व राज्य संबंध, निधर्मी राज्य हे मित्रांनो असेल अभ्यासक्रमामध्ये. तर मूलभूत हक्क, कर्तव्य, राज्याच्या धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे, शिक्षण, समान नागरिक कायदा स्वातंत्र्यनगर न्यायपालिका, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ कर्तव्य, अधिकार व कार्य असे मित्रांनो. सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, आरोग्यशास्त्र, प्राणीशास्त्र आणि चालू घडामोडीमध्ये मित्रांनो, चालू घडामोडीचे मित्रांनो तुम्ही व्हिडिओ केलेले आहेत आपण, तर मित्रांनो शिकवलेलं आहे आपल्या चॅनलवरती, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता चालू घडामोडी. तर जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील अशा तुम्हाला चालू घडामोडी विचारल्या जातील. तर सिलेबस ऑफ रिझनिंग टेस्ट, तर रिझनिंग टेस्टमध्ये पहा ॲनालॉजीज, तर मित्रांनो visual memory, discrimination, observation, relationship, concepts हे मित्रांनो रिझनिंगमध्ये विचारलं जाईल. तर यामध्ये relationship concept, arithmetic number series, non verbal series, coding decoding हे मित्रांनो तुम्हाला विचारलं जाईल. तर सरळ सेवेने विधी सहाय्यक गट ब अराजपत्रित पद भरण्यासाठी परीक्षेकरिता अभ्यासक्रम पहा. तर मित्रांनो यासाठी वेगळा अभ्यासक्रम आहे. The Constitution of India 1950, the Maharashtra Public Trust Act 1950, the Maharashtra Public Trust Rule 1951, the Societies Registration Act 1860 and Maharashtra Societies Registration Rule 1971 हे मित्रांनो अभ्यासक्रमामध्ये असेल. याचं तुम्हाला अभ्यास परीक्षेमध्ये विचारलं जाईल. तर कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर 19 मित्रांनो 1908, द भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 हे मित्रांनो शैक्षणिक अर्हता आहे. जे विद्यार्थी विधी सहाय्यकसाठी फॉर्म भरणार आहेत तर त्यांची मित्रांनो शैक्षणिक अर्हता झालेली असेल त्यांच्यासाठी सर्व हे जे आहे मित्रांनो कायदे तर ते असतील. यामध्ये द भारतीय न्याय संस्था 2023, the Indian Contract Act 1872, the Indian Trust Act 1882, the Limitation Act 1963 हे मित्रांनो सर्व जे आहेत कायदे हे तुम्हाला पाठ करून जायचे आहेत. तर हे तुम्हाला अभ्यासक्रम असेल मित्रांनो याच्यामध्ये विधी सहाय्यकसाठी फॉर्म भरण्यासाठी. तर पहा मित्रांनो, चांगल्या जागा आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा. आणि मित्रांनो जास्त जागा निरीक्षकच्या आहेत तर त्याच्यासाठी कोणतीही शिक्षण ग्रॅज्युएशन लागेल, एनी ग्रॅज्युएशन, तेही तुम्ही फॉर्म भरा. तर मित्रांनो माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.